आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे गायरान जमिनीवर घरकुल बांधण्याची परवानगी देण्यात यावी यासाठी मौजे तोंडापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील ग्रामस्थांनी दोन दिवसापासून साखळी उपोषण सुरू केले आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
की हे अबकड म्हणून पाठवावं लागतं प्रपत्र भरून. हे भोगवटादार आहेत, गायरानमध्ये बसलेले आहेत, तर ही जागा त्यांच्या स्वतःच्या नावावर म्हणजे अतिक्रमण नियमाकडून करून द्या. शासन काय करते, किमान पाचशे स्क्वेअर फूट जागा अतिक्रमण नियमाकडून करून देत असते. ती प्रक्रिया आपण केलेली आहे. हे हा. आपल्या डायरेक्ट नमूना त्यांच्या नावानं स्वतःच्या करता येत नाही, ग्रामपंचायत अधिकारच नाही. हा.
मौजे तोंडापूर येथून आम्ही साखळी उपोषणाला बसलेले आहोत. सर्वांचं एकच म्हणणं आहे की जे आमच्या राहत्या राहत्या घरी म्हणजे आम्ही तोंडापूर नवी आबादी येथे राहतो, ते गायरान जमीन म्हणून असं गृहीत धरतात आणि त्या गायरान जमिनीमध्ये आम्ही वास्तव्य असे पन्नास ते साठ वर्षापासून राहतो, तर त्या जमिनीवर अधिकार आमचाच आहे असं आम्हाला म्हणायला काही हरकत नाही. परंतु काही लोकांना लाभार्थ्यांना देतात आणि काही लोकांना देत नाहीत. म्हणजे हे दुजाभाव असा का, आमच्यावरच अन्याय का, असं आम्हाला म्हणायचं. आणि दुसरी गोष्ट, ग्रामपंचायत आमच्याकडून नळपट्टी, घरपट्टी, तुमचं ते दिवाबत्ती सर्व सर्व काही वसूल करून घेतात, परंतु आम्हाला घरकुल बांधण्यासच का मनाई करतात? तर आमचं या साखळी उपोषणातून सर्व गावकऱ्यांच्या वतीनं एकच म्हणणं आहे, आम्हाला घरकुल बांधण्यास परवानगी देण्यात यावी. जोपर्यंत घरकुल बांधण्यास परवानगी मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
प्राचीन कालापासून आमचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी. आम त्या ठिकाणी आम्ही त्या वास्तव्य त्या ठिकाणी राहतो. आमचे आजी, आई, वडील किंवा पंजोबा त्या ठिकाणी आमचे वास्तव्य आहे. पूर्वी आम्ही जंगलामध्ये होतो. काय आता काही दिवसामध्ये आम्ही परवामध्ये आलो. आता आल्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आम्हाला राहायला म्हणजे घर वगैरे व्यवस्थित नाही, काय नाही. माणसाला आर्थिक मूल मूलभूत कोणत्या गरजा असतात? अन्न, वस्त्र, निवारा, बरोबर आहे. आम्हाला निवारा नाही व्यवस्थित, आम्हाला किंवा म्हणजे सुविधा नाही व्यवस्थित. त्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो, जेणेकरून आमचा निवारा व्हावा किंवा आमच्या लेकराबाळाला आम्हाला चांगल्या ठिकाणी राहता यावं, हे आमचा प्रश्न आहे साहेब.